आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
जरा पुरुष मंडळी दोन मिनिटं डोकं खाजवा, आपल्या घरात टेन्शन काय आहे भाऊ? आता ह्या सीजनला लग्न झाले, त्यांनी डोकं लय खाजू लय खाजू, पुढच्या वर्षी ते इथं येत, यंदा सापडणार नाहीत. मला सांगा पुरुष मंडळी, तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात सध्या काय टेन्शन आहे भाऊ? तुमच्यावर पाच लाख रुपये कर्ज आहे असं समजू, ते नाहीच आहे म्हणा, पण समजू दोन लाख तर माफ राहिले किती? अजून फक्त सा पावणे चार वर्ष थांबलं म्हणजे पुढच्या इलेक्शनला हाच अजेंडा परत, मग राहिलेले माफ, मग कर्जाचं टेन्शन राहिलं. मग तुमच्या डोक्यात टेन्शन काय भाऊ सध्या? तुमच्या डोक्यात खटकी काय आहे सध्या? जरा शांतपणे दोन मिनिटं डोकं खाजवा. आपल्या घरात टेन्शन काय भाऊ? तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात फक्त दोनच खटके आहेत महाराज. पुरुष मंडळी, सध्या तुमच्या डोक्यात दोनच टेन्शन आहे. तुम्ही आता मानाच वर केल्या भाऊ, आपल्या घरातलं टेन्शन महाराजाला कळलं कसं? पण सगळ्यांना खऱ्या अर्थानं दोनच टेन्शन आहे. पहिलं म्हणजे बायको आपलं ऐकत नाही आणि पोरं आपलं ऐकत. याच्यापेक्षा वेगळं टेन्शन काय महाराज आपल्या घरात? जरा दोन मिनिटं डोकं खाजवा बरं. आपली केस पांढरी झाली पण ते जागृत देवस्थान थंड झालं, थंड झालं नाही. आणि महिला वर्ग, तुमच्या डोक्यात काय खटकी सध्या? माझ्या कमीत कमी रोजच्या दहा कन्सल्टेशनला केस याचेत महाराज. तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात एकच खटकी, फक्त तुम्ही बोलून दाखवत नाही. कारण मैत्रिणीला फोन केला तर पंचवीस मिनिटं फोनवर एकच विषय, आपला नवरा त्याच्या आईवडिलांना जेवढं काळजात ठेवतो तेवढं आपल्याला काळजात ठेवत नाही, ठेवत नाही. मग पुरुष वर्ग पहिले तुमच्याकडे येतो, बायको आपला ऐकत काय लबाड दुनिया आहे महाराज. बरं, मी पहिलंच सांगितलं, हा सरकारी दवाखाना, तुम्ही जर बोलले तर उत्तर मिळेल आणि तुम्ही जर बोलला नाहीत मी समजून जाईल व तुमची बायको तुमचं ऐकते, मग उत्तर द्यायची गरज नाही. मग बायको आपला ऐकत, तुमचं ऐकते, ठीक आहे. माझ्याकडे वेळ कमी आहे महाराज, उत्तर देऊन मी कायला वेळ घालू, युट्यूबला जाऊन पहा. तुमच्या डोक्यात खटकी, आपला नवरा त्याच्या आई वडिलांना जेवढं काळजात ठेवतो तेवढं आपल्याला ठेवत.
तुम्ही बोलले तर उत्तर आहे, अन्यथा उत्तर ठेवत. आपला पप्पा आपला पप्पा मम्मीचं घरामध्ये सगळं सगळं ऐकतो की ऐकत नाही? ऐकत नाही. मम्मी कितीही बोलली तरी आपा आपला पप्पा पुढं काही बोलत. आपल्या मम्मीनं कितीही बडबड केली तरी पप्पा मान खाली घालून मग काठी घेऊन आपला सातबारा आहे महाराज. लय अवघड आहे. मला सांगा बरं, तुम्हालाही उत्तर नको, तुम्ही युट्यूबला जाऊन काय असेल ते उरकून घ्या. आता मला ठीक आहे, तुम्हाला उत्तर नकोच आहे तर मी सांगत सांगत तुम्हाला उत्तराची गरज. पोहरं कंटाळलीत महाराज तुमच्या प्रपंचाला. बरं महिला वर्ग जाऊ द्या, मी तुमच्या मुलासारखा आहे. आता पाच वचनं मी तुमच्याकडे मागणार आहे, पण ही पाच वचनं आज तुम्ही मला नाहीत तर तुम्ही खऱ्या अर्थानं नारायणगडाच्या मातीला साक्षी ठेवून ते वचन देणार आहात. त्यामुळं पहिली गोष्ट पहिली गोष्ट जर तुम्ही ते शेवटच्या श्वासापर्यंत पाळणार असाल तर मी वचन सांगितल्यानंतर तुम्ही टाळी वाजवायची, अन्यथा वाजवायची. जर तुम्ही ते पाळणार नसाल तर तुमच्यावर कुणी केस करणार, पण देवाच्या साक्षीनं टाळी खोटी वाजवायची नाही, कारण आपण सगळी भगवंताला मानणारी माणसं आहोत. आपला प्राण गेला तरी आपण खोटं बोलणार. मग जर तुम्ही ते वचन शेवटच्या श्वासापर्यंत पाळणार असाल तर तुम्ही भगवंताला ते वचन द्यायचं, अन्यथा टाळी वाजवायची नाही. मग पहिलं वचन जे तुम्ही भगवान परमात्म्याला देताय, आजपासून मी माझ्या सासू सासऱ्यांना आई वडिलांचाच दर्जा देईल. बाकीच्यांनी काय करायचं, वृद्धाश्रम खोलायचा का? पुन्हा ज्यांना मान्य आहे आणि जे शेवटच्या श्वासापर्यंत पाळणार आहेत त्यांनीच टाळी वाजवायची, अन्यथा वाजवायची, कारण देवाबरोबर खोटं बोलायचं. मी आजपासून माझ्या सासू सासऱ्यांना आई वडिलांचाच दर्जा देईल. बघून घ्या आपलं गबाळ काय करते. माग जेसीबी आला का बुवा?
बाकीच्यांचं तुमचं अवघडच आहे महाराज. दुसरं वचन सगळ्या सासूबाईंकडून पाहिजे, मी माझ्या सुनेला माझ्या मुलीचाच दर्जा देईल. काय लबाड दुनिया आहे महाराज. तिसरं वचन, आपलं kirtan म्हणजे राजवंशी महाराज, परत आपल्याला लवकर कोणी बोलवीत, कारण आपलं समोरासमोर आहे, पटलं तर ठीक, नाही तर बोलू. आता तिसरं वचन तुम्ही भगवान परमात्म्याला देताय, मान्य नसेल ना हरकत नाही, टाळी वाजू, पण भगवंताच्या नामाचं खऱ्या अर्थानं चूक करू नका. तिसरं वचन, मी माझ्या नवऱ्याच्या त्याच्या बहिणीच्या, मी माझ्या नवऱ्याच्या त्याच्या भावाच्या नात्यात मिठाचा खडा बांधणार नाही. पुढेही जेसीबी आला आणि माग रोलर आला, मधीच टाळ्या वाजल्या. चौथं वचन, आजपासून आजपासून आपल्या घरातल्या भांड्याचा आणि भांडणाचा आवाज घराबाहेर येणार नाही. तुम्ही भांडी फोडायचीच ठरवल्यात का बुवा? आणि पाचवं वचन, आजपासून मी माझ्या नवऱ्याला टाकून बोलणार नाही. काय लबाड दुनिया आहे महाराज. आता पाच वचनं पुरुष मंडळी मला तुमच्याकडून पाहिजेत, जी वचनं तुम्ही मला नाही भगवान परमात्म्याला देणार आहात. मान्य असेल तर टाळी वाजवायची, कारण एकदा जर टाळी वाजवली शेवटच्या श्वासापर्यंत ते वचन पाळायचं आहे. पहिलं वचन, मी शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या आई वडिलांना अंतर देणार नाही. एकदा टाळी वाजवाच महाराज तुमच्यासाठी. गरजतोय महाराज मराठवाडा. कोण म्हणतं तरुण पिढी बिघडली, त्यांना इथं घेऊन या. इकडंच नीट नाही राहिलं तर हे बिचारे करतील काय? दुसरं वचन, बायकोनं कितीही कान भरले आणि समाजानं कितीही कान भरले तरी माझ्या भावाच्या माझ्या आणि माझ्या बहिणीच्या आणि माझ्या नात्यात मी कधी मिठाचा खडा येऊ देणार नाही. तिसरं वचन, मी माझ्या आर्थिक ऐपतीप्रमाणे गावाच्या विकासासाठी माझं मोलाचं सहयोग आणि सहकार्य देईन. चौथं वचन, माझी जशी अपेक्षा आहे माझ्या बायकोनं माझ्या आई वडिलांना स्वतःचे आई वडील मानावेत, तशी मीही माझ्या सासुसासऱ्यांना आई वडिलांचा दर्जा देईल. मी एकांगी बोलणारा माणूस नाही महाराज. आणि पाचवं शेवटचं वचन, नाही, दोनच द्या आज तुम्ही मला. पाचवं वचन, आजपासून आजपासून मी दारूच्या बाटलीला हात लावणार नाही. मध्ये रोलर घुसला का जेसीबी घुसला भाऊ. आणि शेवटचं वचन, आजपासून राहिलेले सहा दिवस मी पहाटे चार वाजता काकड्याला हजर असेल. काय लबाड दुनिया आहे महाराज. कुठं चाललाय महाराज परमार्थ? एक गोष्ट शोकांतिका मानतो मी, कोणत्याही धर्माचा द्वेष करत नाही, कारण मानवता ही सगळ्यात मोठी जात आपल्या संतांनी शिकवली. पण एक गोष्ट सांगतो महाराज, कोणताही आपला मुस्लिम बांधव असू द्या, शुक्रवारी नमाजमध्ये उभं राहायला जागा राहत नाही, रविवारी चर्चमध्ये जागा नाही, पण खऱ्या अर्थानं आपण मात्र आज मंदिरातली घंटा वाजवायला सुद्धा छोटंसं मशीन बसवायला लागलो. ही तुमच्या माझ्या घरातली शोकांतिका आहे महाराज. पण वारकऱ्यांच्या गळ्यातली ही माळ म्हणजे माळ नाही. अरे वारकरी म्हणावं कुणाला? रणी धाव घेता असे खडग हस्त, विठुवारी माझी बने टाळ हस्त. अरे अलंकार हे दोन्ही ज्याच्या उशाला, वारकरी म्हणावे अशा वाघराला, अशा वाघराला. जो खऱ्या अर्थानं जो खऱ्या अर्थानं कीर्तनामध्ये उभा राहिल्यानंतर तल्लीनतेने टाळ वाजवतो, पण जर वेळ आली तर सुदर्शन चक्र म्हणून तेच टाळ पाखंडांच्या डोक्यात सुद्धा मारायला कमी करत नाही. अशी वाघाची जात म्हणजे माझा वारकरी आहे. हेही तिने लक्षात ठेवावं, हेही तिने लक्षात ठेवावं. लक्षात घ्या मायबाप, खऱ्या अर्थानं आज आम्ही आमचा धर्म विसरलो. बरं, हे तरुण पोरांना दोष देऊन देऊन तुम्ही काय दिला? ही तरुण पिढी बिघडली ह्या एका वाक्यासाठी मी कीर्तनात ते महाराज स्पष्ट सांगतो. ज्यांना असं वाटतं तरुण पिढी बिघडली, कोल्हापूरमध्ये महापूर आला, धावून गेलेली तरुण पिढी होती. माझ्या ज्ञानोबरांनी क्रांती केली, युवावस्थेत केली. माझ्या तुकोबरांनी क्रांती केली, युवावस्थेत केली. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांनी क्रांती केली, युवावस्थेत केली. युवा हा शब्द उलटा वाचला तर होतो वायू. वायूसारखं तुफान ज्याच्या अंतकरणामध्ये आहे तो म्हणजे युवा. पण त्याला दिशा द्यायला कुठंतरी आम्ही आणि पालक म्हणून तुम्ही कमी पडतायत, म्हणून खऱ्या अर्थानं ही पिढी दिशाहीन होती. हे वास्तव सुद्धा तुम्हाला मान्य करावं लागेल, मान्य करावं लागेल. पण आता मूळ मुद्द्यावर येतो, नाही तुम्ही विसरून जाल. आता महाराज मला सांगा, पाच वचनं इकडून मागितली आणि पाच वचनं इकडून मागितली. आता मला सांगा, ही पाच वचनं तुम्ही पाळली, दिसलंच ते पाच. ती पाच वचनं जर तुम्ही महिला वर्ग पाळली, मी तुमच्या मुलासारखा आहे, आणि खऱ्या अर्थानं तुम्ही पुरुष वर्ग जर ही पाच वचनं पाळली, आपल्या घरात भांडणं होतील का हो? आपल्या घरात वादविवाद होतील का हो? आपल्या घरामध्ये विवाद होतील का हो? आपल्या घरामध्ये दुःख राहील का हो? पण खऱ्या अर्थानं हे आपण पाळत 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 आहे. टाळ्यांचा कडकडाट एवढा झाला, मी म्हणलं भूकंप आला काय बीडमध्ये. पाळत नाही म्हणून तुमचा माझा प्रपंच हा दुःखदायक ठरलेला आहे. येरती माईक दुःखाची जनती नाही अधिअंती हा खऱ्या अर्थानं प्रपंच तुमचा माझा दुःखमूळ ठरण्याचं कारण आमचा प्रपंच आमचा प्रपंच आम्हाला समजलेला नाही.
अवसान.
पण याच प्रपंचाला जर परमार्थाची जोड दिली तर या नासक्या देहाचं सुद्धा सोनं होऊ शकतं महाराज. खऱ्या अर्थानं भक्त पुंडलिकानं कर्मानं मात्या पित्यांची सेवा केली आणि अंतकरणामध्ये गोविंदाच्या हरीच्या नामाचा छंद जोडला, आढळस्थान प्राप्त केलं. ज्या ध्रुवाला वडिलांची मांडी मिळाली नाही त्या ध्रुवानं अंतकरणामध्ये गोविंदाच्या हरीच्या नामाचा छंद जोडला, आढळस्थान प्राप्त केलं. खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्या नासक्या देहाचंही सोनं होऊ शकतं, पण त्यासाठी अविनाश करी आपुलिया ऐसे लावी मना पिसे, या मनाला गोविंदाच्या नामाचा छंद जोडावा लागेल. आणि जर गोविंदाच्या नामाचा छंद या मनाला लागला, फायदा या देहाचं सोनं होईल. म्हणून एकदा प्रेमानं भजन करूया.